नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस. तर सध्याची परिस्थिती आज मराठवाड्याची जर परिस्थिती जर पाहिली तर आभाळ भरपूर आहे. तुम्ही पाहू शकता आभाळ पाठीमागे माझ्या, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यासुद्धा आभाळ दाखवू शकतो, दाखवेन मी. आभाळ सध्या भरपूर आहे, वाऱ्याचा वेग खूप आहे आणि काही भागामध्ये जमिनीमध्ये सुद्धा ओल खूप आहे, म्हण म्हणजे वापसा आहे पण जमिनीमध्ये ओल सुद्धा खूप आहे. तर काही भागामध्ये अजून अद्याप पूर्णतः पाऊस पडलेला नाही, म्हणजे जमिनीमध्ये ओल पूर्ण नाही, त्यामध्ये आबडधोबड ओल आहे. अशा परिस्थितीमध्ये आपले शेतकरी काही पेरणीसुद्धा करू शकतात की जे आभाळाकडे पाहून जमिनीमध्ये तर ओल भरपूर नाही आहे पण पेरणी पण करू शकतात. पण हे पेरणी केल्याच्या नंतर पाऊस येणार का? कारण हे पाऊस हे जे आहे ते आता हे पाऊस दाख आभाळ हे पाऊस आपल्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे की आभाळ तो खूप आलेला आहे आणि हे पाऊस येतोच, आणि असा पाऊस येतो की आभाळ या आभाळातून जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा झडपद्धती झडपद्धतीचा पाऊस येऊ शकतो, अशा परिस्थितीचा आभाळ. पण या आभाळातून शेतकरी या आभाळातून पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये फक्त हे आभाळ हे हुलकावणी देणारं आभाळ आहे, हुलकावणी देणारं. हे आभाळातून पावसाची शक्यता नाही. हे आभाळ जे आहे ते हे फक्त देखावा आहे आभाळाचा, ह्या ह्या आभाळाचा. आणि ह्या पाऊस जर पाहिलं तर आपल्या लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचे प्रमाण कमी आहे. फक्त काही काही भागामध्येच पावसाचं प्रमाण जे जास्त आहे, त्यामध्ये आमच्या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे पडला, पण तो पाऊस पण दोन ते तीनच पाऊस पडलेले आहेत, म्हणजे जूनपासून आतापर्यंत. आज एकोणीस जून आहे. ते पाऊस जर पाहायचं पावसाचं जर पाहिलं तर पाऊस कमीत कमी आतापर्यंत पाच सहा पावसं पाहिजे होते, फक्त तीन पावसं पडलेले आहेत. आणि तीन पावसा जर पडलेले असतील आणि हे जर पीक जर तुम्हाला दिसत असेल तर हे पिकाची सुद्धा उगवण क्षमता जी कमी होते की जे कापसाची तूट लावणे, कपाशी तूट लावणे किंवा सोयाबीन पेरणे ह्याच्यावर सुद्धा उगवण क्षमतेवर परिणाम होत होऊ शकतो. जमिनीमध्ये जरी ओल असेल तरी पण त्यावर वरून थोडाफार पावसाचा शिपका पाहिजे असतो आपल्या ओल जर असेल, आणि जिथे ओल नाही तिथे तर मात्र पाऊस पाऊसच पाहिजे, कारण तो गॅरंटेड पाऊस पाहिजे अशा पद्धतीचा. पण तसा पाऊस आज अद्याप सव्वीस तारखेपर्यंत तरी पावसाची शक्यता नाही आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये जे जिल्हे सांगितले त्यामध्ये लातूर, नांदेड ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. तशी सर्वदूर पावसाची शक्यता नाही किंवा मोठ्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. पाऊस फक्त काही ठिकाणी पडू शकतो, ते पण वाऱ्याच्या वेगाने सडाक्याचा पाऊस, म्हणजे ते सडाक्याचा पाऊस तो किंवा जे पाऊस आला की पाच दहा मिनिटं पडून लगेच जाणार असा पाऊस पूर्वेकडे जोराच्या वाऱ्यासह, अशा पद्धतीचा पाऊस काही काही ठिकाणी ते बी उगत क्षेत्राने अत्यंत कमी क्षेत्राने पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि ह्या पावसापासून काही शेतकरी शेतकऱ्यांना फायदा पण होईल आणि काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्या पावसापासून नुकसान पण होऊ शकते. कारण की हा पावसाचं म्हणजे आभाळाकडे पाहून जर आपले शेतकरी जर पेरणी करीत असतील तर ते आभाळ हे धोक्याचं आभाळ आहे, हे धोका देऊ शकतं आभाळ. कारण या आभाळापासून एक शेतकरी आपल्या संभ्रमित होऊ शकतो आणि काही ठिकाणी पाऊस पण पडू शकतो. पण हे आभाळ हे पाऊस जे आहे तर जरी पाऊस पडला तर तो पाऊस हा पेंडवणी पाऊस पडणार आहे, पेंडवणीपेक्षा जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याची मराठवाड्याची स्थिती राहणार आहे. तर पाऊस हा सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत नाही. आणि जे अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस तारखेला जे लो प्रेशर येणार आहे मराठवाड्याच्या दिशेने जे म्हणजे विदर्भाकडून येणार आहे ते पण लो प्रेशरची अजून शाश्वती आताच आपण सांगू शकत नाही, तर कितपत पाऊस पडण्याची शक्यता आहे. किंवा ते जर लो प्रेशर मध्य प्रदेश ओडिसा ओडिसापासून मध्य प्रदेश किंवा असंच बिहारकडे साईडला जर अजून म्हणजे उत्तर भारताकडे जास्त सरकलं तर त्यावेळेस सुद्धा मराठवाडा आपला जो कोरडा राहू शकतो, मराठवाडा व दक्षिण महाराष्ट्र सुद्धा कोरडा राहू शकतो, अशी परिस्थिती होऊ शकतो. आणि ते जर लो प्रेशर जर पाऊस जर नाही आला तर परत नंतर सात जूनच्या सात सात जुलैच्या नंतरच पावसाची शक्यता आहे आपल्या मराठवाड्यामध्ये. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर ते जर आपलं जर पाऊस जर हुटकला तर एकूण पंधरा दिवसाची आपल्याला पंधरा ते वीस दिवसाची उघडीप मराठवाड्यामध्ये होऊ शकते. म्हणजे काही भागामध्ये पेरणी सुद्धा होऊ शक होण्याची शक्यता नाही, अशा परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तुम्ही पेरणीची करणं का करीत असाल तर तुम्ही स्वतःच्या निर्णयावर तुम्ही पेरणी करू शकता किंवा पण कारण सध्या जर पाहिलं तर पेरणीचं वातावरण नाहीच आहे, कारण हे जे आभाळ आहे ते फक्त हुलकावणी देणारं आभाळ आहे. या आभाळापासून आभाळापासून फायदा उगा क्वचितच पाच दहा टक्के शेतकऱ्यांनाच होणार आहे आणि इतर जे पंच्याण्णव ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी आभाळापासूनच ह्या आभाळापासून शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. हा तर तर आता पाऊस जे आहे फक्त पाऊस मराठवाड्यामध्येच कमी राहणार आहे, तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे. आपलं पाऊस सुरूच आहे, त्यामध्ये एक दोन दिवस एक दोन दिवसाला पाऊस येतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस सुरूच आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला की मी प्रत्यक्ष तालुक्यासह सांगितलं होतं, कालचा व्हिडिओ तुम्ही सुद्धा पाहू शकता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते डोंगराळ भाग आहे की किनारपट्टी डोंगराची जी दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणार त्या भागामध्ये नगरपर्यंत पाऊस सुरू आहे आणि नगरपासून पूर्वेचा भाग त्यामध्ये मराठवाड्याचा भागामध्ये पाऊस अत्यंत कमी आहे इथून पुढे सुद्धा आणि पुढे सुद्धा पडलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण जरी कधी पाहिलं तर आपण अमरावती अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागाचा जो जिल्हा आहे त्यामध्ये मध्य प्रदेश लागत जिल्हे त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण जे मराठवाड्यावर लागत जिल्हे आहेत त्या तालुक्यामध्ये मात्र पावसाची शक्यता कमी राहणार आहे. आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा पण सर्वत्र पावसाची शक्यता नाही, हलक्या स्वरूपाच्या किंवा मध्यम जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पण तो पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही विदर्भामध्ये. एकंदर जर पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा पाच दहा टक्के भागावर पाऊस हुलकावून देऊ शकतो, पण बऱ्याच भागामध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे तशी, पण मराठवाड्यामध्ये मात्र विपरीत परि बिकार विपरीत बेकार बिकट परिस्थिती होण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे आम्हाला यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा विसरू नका, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.